नमस्कार. आज सकाळ सकाळ सगळी कामं उरकून वांग्यांवर फवारणी चालली मित्रांनो. कीटनाशकची, वांग्यांना कीड पकडते ना भरपूर प्रमाणात, परत शेंडाळी, सगळ्याची चालली फवारणी. 3-4 दिवसात फवारणी करावी लागते मित्रांनो, तेव्हा फळ व्यवस्थित लागते. आता काल सगळे फळं तोडून घेतलेत आणि मग आज फवारणी करायची चालली. 5-6 पंप झालेत, अजून 4-5 होतील. आता वाजलेत 9, 6 वाजता आलोय रानात मित्रांनो. सगळं झालंय, दारा वगैरे काढून किटल्या वगैरे डेअरीला ठेवून पंप मारायला आलोय. बघू शकता कशा प्रकारे झाड आलंय वांग्याचं. हे अख्खा प्लॉटच आहे वांग्यांचा मित्रांनो, 0.75 एकरचा. आता पंप मारतोय त्यामुळे मोबाईल काय नीट धरा आहे ना मित्रांनो. गाडी आली पेरायला, बैलगाडी. मित्रांनो आता रानात आलोय, परत दुसऱ्या रानात आलोय. ट्रॅक्टर आलाय, रोटरायचं चाललंय. आनंद आहे बघा रोटर, आनंद रोटतोय आनंद. आत्ताच आलोय बघा घरी, आता जातो आता घरी, जेवतो बिवतो. पोरं बसले ते तिथं सभा मंदिरापाशी, तुम्हाला दाखवतो. नारळाची झाडं कशी दिसतात, शांत वातावरण आहे इथं. निवांत बसले ते पोरं. चला त्यांच्याकडे जातो, दाखवतो काय बोलते काय.
बॉटल हा
ट्रॅक्टरचं डिझेल संपलं, वताय चाललंय.
हळू व तिच्या आईला तर वचील हातावर माझ्या सगळं. मी हात लावतो खाल्ला, लय लोड घेऊ नको.
ट्रॅक्टरची सर्व कामे करून मिळतील.
थोबाड माझं चांगलं
आनंद आनंद शेलार.
अजून आंघोळ नाही.
नंबर सांग आनंद आहे तुझा.
नको माझा नंबर.
अरे नंबर सांग की.
मला हाय ते पुढ्यातलं उरकन आणि तू कशाला नंबर दुनियाला हे करत बसतोय.
आता गाया वगैरे आत घेतल्यात, आता कुट्टी घालायची त्यांना, त्यांचं खाया पियाचं व्यवस्थित करून दारा काढून घरी. हो गाया कुट्टी केले काळू, आता गाय रवत करतात. 5 मिनिटात खायला वगैरे घालून दारांना चालू. चला मित्रांनो, खायला टाकून बाहेर आलो सहज. बघा शेडच्या बाहेर कसं वातावरण आहे.
कोणाचा त्रास आहे का नाही? अजिबात नाही त्रास कसलाच, शांत एकदम वातावरण. मित्रांनो, मुरगाच बनवायचा चाललाय मक्याचा. भाऊ पिशवी बांधतोय, बघू शकता. रात्रीची ही कामं चालू आहेत. सुरुवात झाली मुरगास बनवायची. बघा, भावाची गुरं आहे ती. बघा, पोरं आलेत मुरगास बनवायला, बघू शकता तुम्ही. चांगलं उन्हाळ्याची सोय चालली आता. 12-13 बोत बनवायचं असते दरवर्षी. पहिला बनवायला चालू. आणि व्हिडिओचा शेवट आत्ताच करतोय. Bye bye. Video आवर्जून बघा. Good night.